नामदार रामदास आठवले यांचा डॉक्टर स्वामी शिरकुल आणि मित्र परिवारातर्फे सत्कार करण्यात आला आहे.
संविधान सन्मान महामेळाव्यानिमित्त Republican Party of India Athawale गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांचा प्रियांका चौक येथे डॉक्टर स्वामी शिरकुल यांच्या मित्र परिवारानं मोठ्या उत्साही आणि आनंदी व ढोल ताशाच्या गजरात फुलाची उधळण करत भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी रिपाईचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, रिपाईचे राष्ट्रीय सरचिटणीस सुरेश बारशिंग, युवक अध्यक्ष पप्पू कागदे, KD Kamble, Siddharth Kasare, Purushottam Talreja यांचाही सत्कार करण्यात आला.
बरे करण्याचं सामर्थ्य त्या वनस्पतीमध्ये असतं आणि अशा पद्धतीचं जे औषध आहे, दवा आहे, तो तुम्ही देत आहात सर्वांना चांगला दवा आणि तुम्ही घडवत आहात इतिहास नवा. तर आपण सर्वजण या ठिकाणी आहात, उपस्थित आहात आणि अत्यंत मोठ्या भव्य अशा हाराने या ठिकाणी माझं राजाभाऊचं सर्वांचं आपण स्वागत केलेलं आहे. त्याबद्दल मी वैदूवाडीतल्या तमाम जनतेचं आणि विशेष करून स्वामी वैदूचं मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि रिपब्लिकन पक्ष नेहमी म्हणजे नेहमीच माझ्या पाठीशी उभा राहिलेला आहे वैदू स्वामी, म्हणून मी लागलेलो आहे माझ्या RPIच्या कामी. लागला स्वामी जो आहे.
यावेळी महाराष्ट्र पत्रकार संघाचे अध्यक्ष विश्वनाथ आरोटे तसंच संजय फुलसुंदर, संजय भालेराव, ॲडव्होकेट गंगणे, जितू जाधव, शन्नप्पा बसनार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी वैदू समाजाचे कार्यकर्ते चिचा वरगांटी, जेजू स्वामी शिरकुल, मारुती दासरी स्वामी वरगांटी, सुभाष गुडील, परशुराम वरगांटी, गोविंद शिरकुल, रामा मंत्री, तुळशीराम धोत्रे, राजू हुंडेकरी, गोविंद वरगांटी, स्वामी बेंगळूर, मनोज वरगांटी, तायप्पा शिवराल, मनीष शिवराल, लक्ष्मण गुडील, साहिल शिवराल आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आदरणीय आठवले साहेबांना एक समाजाबद्दल त्यांना एक अशी विनंती केलेली आहे की आमचे समाज अजूनही भटक्या विमुक्त जाती जमातीमध्ये भटकत राहिलेले आहे. आमच्या समाजाला अजून परत घर हक्काचे नाही आणि समाजामधून किंवा केंद्रीय शासनामधून महाराष्ट्रामधून आम्हाला काही अनुदान मिळालेलं नाही. कुठल्याही समस्या आम्हाला अजून आमच्यापर्यंत पोहोचलेलं नाही. आम्ही आठवले साहेबाला हेच निवेदन आता पुढच्या वेळेस आम्ही मुंबईला देणार आहे आणि आमचे आदरणीय नेते सिद्धार्थजी कासरे साहेब यांच्या माध्यमातून आमच्या वैदू समाजाला शिक्षणापासून आमच्या समाजाला वंचित आहे. आमच्या समाजाला अजून इथं घरं घरकुल काही योजना नाही आणि आठवले साहेबाच्या या मंत्रिमंडळाच्या ह्याच्यातून म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली वैदू समाजाला कुठंतरी या सोलापूर शहरामध्ये आम्हाला एक 10 एकर भूखंड जागा आम्हाला देण्यात यावी अशी आम्ही आठवले साहेबांना विनंती करणार आहे. त्या जागेमधून आमच्या समाजाला बाबा तिथं शिक्षण आणि आमचे समाज त्यांना घरं नाहीत, त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था व्हावा ते आणि आमच्या समाजाला एक वेगळा वधू समाजाचा एक महामंडळ किंवा असे आमच्या समाजाला देण्यात यावा.
आज संविधान सन्मान दिन असल्यामुळं देशाचे केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब हे सोलापूर दौऱ्यात आले होते. खरं तर ते आल्यानंतर कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेणं हे प्रत्येक नेत्याचं कार्य असतं, पण आठवले साहेबांची ख्याती वेगळी आहे. सर्वसामान्य कार्यकर्ता मग तो कुठे असतो, काय असतो या पलीकडे जाऊन आज त्यांनी वैदूवाडीमध्ये RPIचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय डॉक्टर स्वामी शिरकुल वैदू यांच्या भागामध्ये असलेला महत्त्वाचा जिव्हाळ्याचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नासाठी त्यांनी ती दखल घेतली. त्याबद्दल मी राज्य पत्रकार संघ दैनिक समर्थ गावकरीच्या वतीने केंद्रीय मंत्री आठवले साहेबांचं अभिनंदन करतो.
सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रवी अलकुंटे, अण्णा वाघमारे, गणेश बंडगर, बंदेनवाज सय्यद, भारत शिरकुल, सोमनाथ पंतोजी, गोविंद शिकलगार, अर्जुन मोहिते, अजय सिंग सिकलगार, बाबू वरगांटी आदींनी परिश्रम घेतले.